रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान मार्गदर्शक ठरेल, डॉक्टर ए डी कडलग. पारंपरिक पद्धतीनं शेती करून जमीन आणखीन नापीक आणि क्षारपड बनत आहे. ऊसाच्या शाश्वत उत्पादनासाठी सेंद्रिय कर्बवाढ, जमिनीची सुपीकता, निरोगी बियाणे, हवामान बदलाचा अभ्यास, रोगाचे नियंत्रण, पाणी आणि खताचा योग्य वापर करण्याची गरज आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपण या सर्व गोष्टी सुलभतेने व नेमकेपणाने करू शकतो. कमी कालावधीत जास्त उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान निश्चितपणे मार्गदर्शक ठरेल. शेतीला जपण्याबरोबरच अभ्यास वृत्तीने आधुनिक कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरून शेतकऱ्यांनी शेती करून उत्पादन वाढवावे, असं आवाहन व्ही एस आयचे प्रमुख शास्त्रज्ञ आणि पीक उत्पादन व संरक्षण विभागाचे प्रमुख डॉक्टर ए डी कडलग यांनी केले.
श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना व महाधन ॲग्रोटेक पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दत्त कारखाना कार्यस्थळावरील श्री दत्त मंदिर शेजारी आयोजित शेतकरी मेळावा व गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ऊस पीक स्पर्धा बक्षीस वितरण समारंभात पूर्व मशागतीचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख मार्गदर्शक गणपतराव पाटील हे अध्यक्षस्थानी होते. गणपतराव पाटील म्हणाले, श्री दत्त साखर कारखान्याने सातत्याने शेतकऱ्यांच्या हिताबरोबरच जमिनीला जपण्याची आणि उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. चर्चासत्रे अशा मेळाव्यांच्या माध्यमातून होणाऱ्या मार्गदर्शनाचा फायदा घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या उत्पादनात वाढ करण्यासाठी प्रयत्न करावेत. शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी श्री दत्त कारखाना कटिबद्ध आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामान आधारित शेत या विषयावर मार्गदर्शन करून भविष्यात सेंद्रिय कर्ब वाढवणे आणि सेंद्रिय शेती करणे ही काळाची गरज ओळखून सर्वप्रथम माही सर्वप्रथम मातीची काळजी घ्या असं आवाहन केलं. कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांचे सेंद्रिय कर्ब व त्याचे महत्त्व या विषयावर राहुरी महात्मा कृषी विद्यापीठाचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी यांचे सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञान या विषयावर मृदाशास्त्र कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे विशेष तज्ज्ञ डॉक्टर संतोष करंजे यांचे शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर ए आय तंत्रज्ञान याविषयी आणि महाधन ॲग्रोटेक लिमिटेड पुण्याचे senior general manager Bipin Chorge यांचे ऊस पिकातील रासायनिक खतांचा वापर या विषयावर सखोल व्याख्यान झाले.
प्रोजेक्टरद्वारे माहिती सांगून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना तज्ज्ञांनी उत्तरही दिली. तसेच गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस ऊस पीक स्पर्धेतील विजेत्या शेतकऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. स्वागत कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी केले. मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगान्ना यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलगी यांनी केले, तर ऊस विकास अधिकारी ए एस पाटील यांनी आभार मानले. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, संचालक अनिलराव यादव, सर्व संचालक मंडळ, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.